जैन सोशल फेडरेशन द्वारा संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये श्रीमती रिमलबाई शांतीलालजी कटारिया यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कटारिया परिवाराच्या सहकार्यानं मोफत बालरोग तपासणी शिबिर घेण्यात आलं. शिबिर उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर वसंत कटारिया, बाबालाल कटारिया, संजय कटारिया, ॲडव्होकेट संतोष गुगळे, सुरेश गुगळे, लताताई कटारिया, डॉक्टर अनिकेत कटारिया, डॉक्टर प्रतीक कटारिया, हर्षदा कटारिया, प्रज्ञा कटारिया, डॉक्टर श्रेयस सुरपुरे, डॉक्टर रुपेश सिकची, डॉक्टर सोनाली कंसे, डॉक्टर वैभवी वंजारे, डॉक्टर कोमल लड्डा, संतोष बोथरा, निखिलेंद्र लोढा, सतीश लोढा, अभय गुगळे, माणकचंद कटारिया, सुभाष मुणोत, वसंत चोपडा, डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश छल्लाणी आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी हॉस्पिटलच्या अद्ययावत वैद्यकीय सेवांची माहिती दिली.
आणि डॉक्टर कटारियांबद्दल भारतामधलं नाही तर देशामधलं असं एकही देश नसेल तर डॉक्टरांनी तिथे गेले नाही आणि डॉक्टरांनी व्हिजिट केली नाही. आणि आज जवळजवळ चाळीस वर्षांपासून, पंचेचाळीस वर्षांपासून मेडिकल फील्डमध्ये त्यांची सेवा देत आहेत. आणि ती सेवाच नाही तर मागील पंचवीस वर्षांपासून आनंदऋषीजी हॉस्पिटलचं जे कार्डियाक डिपार्टमेंट, त्या कार्डियाक डिपार्टमेंटचं खरं हार्ट म्हणजे डॉक्टर वसंत कटारिया आहेत. कुठलंही इन्फ्रास्ट्रक्चर हॉस्पिटलमध्ये नसताना त्यांनी कार्डियाक डिपार्टमेंट इथं फक्त एस्टॅब्लिश केलं नाही तर आजपर्यंत जवळजवळ पंचवीस हजारपेक्षा जास्त सर्जरी, चाळीस हजारपेक्षा जास्त अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि लाखो अँजिओग्राफी त्यांनी या डिपार्टमेंटमध्ये, या हॉस्पिटलमध्ये केलं. ज्यावेळेला महाराष्ट्रात पाच सहा ठिकाणी फक्त बायपास होत होते तर सहावं हॉस्पिटल आनंदऋषीजी हॉस्पिटल होतं, एवढं जुनं आणि कुठल्याही काही इन्फ्रास्ट्रक्चर नसताना त्यांनी फक्त एखाद्या माणसाची जिद्द आणि एखाद्या माणसाचं मन आणि श्रद्धा जर कामावरती असले तर काय होऊ शकतं, तर ते आनंदऋषीजी हॉस्पिटलचं कार्डियाक डिपार्टमेंट. आणि मागील वीस पंचवीस वर्षांपासून सातत्याने त्या डिपार्टमेंटमध्ये सेवा देऊन आणि हजारो लोकांचं आणि ॲडल्ट म्हणजे जे मोठे लोक असतात त्यांचं तर कोणी करेल, पण आतापर्यंत जवळजवळ सहा हजार बालकांचं आपण जे वॉल रिप्लेसमेंट म्हणतात, तर जे कुपोषित बालक किंवा जन्मातच त्यांना वेग असतात असे हजारो बालकं म्हणजे सहा हजारपेक्षा जास्त बालक आपण संपूर्ण महाराष्ट्रातील आतापर्यंत केलेले आहे. तर असा हा डिवोशनल परिवार आणि आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या स्थापनेपासून या सेवेमध्ये, या सेवेच्या यज्ञामध्ये या परिवाराचं संपूर्ण योगदान असल्यामुळे तेवढं न होतं न भविष्यात एवढं कार्य इथे होऊ शकलं. आणि खरी प्रेरणा त्यांना त्यांच्या आईपासून मिळालेली आणि ती ऊर्जा असते, प्रेरणा पण असते आणि ती ऊर्जा पण असते. ती ऊर्जा मला वाटतं त्या डॉक्टरांच्या माध्यमाने ते काम करत आहे. आज त्यांचे संपूर्ण सासरवाडीचे त्यांचे सर्व मेवणे ते जे आज आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या सर्व सेवा कार्यात संपूर्ण परिवाराचं, गुगळे परिवाराचं योगदान असतं. ती संतोष भाऊंच्या माध्यमाने असो, दिनेश भाऊंच्या माध्यमाने असो, ॲडव्होकेट नरेश भाऊंच्या माध्यमाने असो आणि सुरेश भाऊच्या माध्यमाने असो, हे चारही भाऊ वेगवेगळ्या फील्डमध्ये आहेत, पण आनंदऋषी हॉस्पिटलसाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. तसंच जे वर्धमान महावीर युनिव्हर्सिटीसाठी त्यांनी एक कोटी रुपयाचं डोनेशन एका मिनिटामध्ये देऊन आणि आमच्या कार्यकर्त्यांचा तो उत्साह वाढवला, पण सामाजिक कार्यामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहे ही ती काही एक पाठीमागे आमच्या असल्याचं त्यांनी जाणीव करून दिली. तसेच संतोष भाऊ आमच्या सर जे काही लँड आज आनंदऋषी हॉस्पिटलचे काही जे काही प्रोजेक्ट आले आहेत, जिथे जिथे काही जागा लागत आहेत किंवा वर्धमान महावीरसाठी जी जागा लागते तर त्यांनी नाममात्र किमतीमध्ये त्या वेळेला गोळा करून दिली. नाही तर त्यांनी ठरवलं असतं तर कितीतरी पैसे त्यांना त्यामध्ये पण मिळाले असेल, पण त्यांनी सांगितलं की नाही हे सोशल काम आहे ना, ते मी करून देतो त्यांनी, आणि कुठलाही मोबदला न घेता वर्षभर त्यामध्ये मेहनत घेऊन आणि आज वर्धमान महावीर युनिव्हर्सिटीचा जवळजवळ पंचवीस एकरचा जो प्रोजेक्ट आहे तर त्याच्या पाठीमागे कोणीतरी असतं ना तर त्याच्या पाठीमागे ही संपूर्ण परिवार आहे. आणि लिगल डॉक्युमेंट्समध्ये जिथे काही असतील तर तिथे ॲडव्होकेट नरेश भाऊ आमच्या बरोबर असतात. तर कोणताही पेपर असेल तर तुम्ही याची गरज नाही, तुम्ही व्हॉट्सअप करा, मी करतो. आणि असे लोक असल्यामुळेच एवढं मोठं कार्य अहमदनगरमध्ये आपण आनंद ऋषी हॉस्पिटलच्या माध्यमाने करतोय. मला मला सांगायला अतिशय गर्व होतं का महाराष्ट्रातील एकही लहान गाव असं नाही का तिथे आनंद ऋषी हॉस्पिटलचा रुग्ण नाही. आज हजारो रुग्णांना आपण संपूर्ण महाराष्ट्रातील रुग्णांना आपण ज्या पद्धतीने आपण सेवा दिलेली आहे, असे या संपूर्ण परिवाराचं जे आत्मा मनापासून जे काही श्रद्धेपासून जे काही आज त्यांचं मौलिक योगदान त्यामुळे हे काम घडत आहे. तसेच आलेल्या सर्व रुग्णांनाही रुग्णांचाही मी सहर्ष स्वागत करतो.
उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतात हॉस्पिटलच्या कार्यात सहभागी होताना मनस्वी आनंद मिळत असल्याचं सांगितलं.
आम्हा उभय परिवार, कटारिया परिवार यांना बोलवल्याबद्दल मी आनंद ऋषीजी वर्षभर आनंद ऋषीजी हॉस्पिटलमार्फत वेगवेगळे शिबिर घेतले जातात, वेगवेगळे कॅम्प घेतले जातात आणि फार उत्कृष्ट अशी सेवा प्रदान केली जाते. धन्यवाद आपण बोलवल्याबद्दल.
त्याला वंदन करून त्याच्या कॅम्पची आपण सुरुवात करत आहोत. मित्रांनो, अशा प्रकारची सेवा करायला मिळावी यालाच भाग्य लागतं आणि देवाने मला ते भाग्य दिलं म्हणून मी देवाचे नेहमी आभार मानत असतो. कारण आपोआप मिळत नाहीये, देवाने तुमच्या मनात द्यावं लागतं, तुमच्या मनातून इच्छा तयार व्हावी लागते. आता वीस पंचवीस वर्ष इथे अविरत एवढं चांगलं काम चालू आहे, प्रत्येक सक्सेसफुल आहे. हार्ट म्हणजे हृदयाच्या बायपास सर्जरीसाठी आज अख्ख्या भारतामध्ये हे युनिट प्रसिद्ध आहे. कुठून कुठून लोक येतात आणि आपल्याकडून ऑपरेशन सक्सेसफुली करून जातात. म्हणजे आपण आता तीस पस्तीस हजार ऑपरेशन करून एकही ऑलमोस्ट सक्सेसफुल प्रत्येक ऑपरेशन चांगलं होतं. हे सगळं देवाची कृपा आहे. आपण आपल्या मनाने जेवढे कष्ट होतील तेवढा आपला खारीचा वाटा उचलायचा आणि मग देवबरोबर यश देतो. आणि हे सगळं काय मला मला माझ्या पर्सनल आयुष्यात कितीतरी मोठ्या प्रकारचा फायदा झालेला आहे. हे आपल्याला कळत नाही, आपण डायरेक्टली फक्त किती पैसे मिळाले एवढं बघतो. तसं नाही, पैशापेक्षा खूप गोष्टी जास्त मिळतात, त्याची किंमत आपल्याला नसते. आणि आज ह्या जगामध्ये पैशालाच प्रत्येक ठिकाणी किंमत आहे, मग ते सोडूनही खूप जास्त मिळतं. आणि समाधान जे मिळतं, जेव्हा आठवड्यातून, महिन्यातून, दोन महिन्यातून एक चार पाच दहा लोक पाया पडतात, आदराने बोलतात, चांगलं बोलतात, ते खरं समाधान असतं. ते मला हॉस्पिटलच्या माध्यमातून मिळालं आहे. माझ्या पूर्ण फॅमिलीचा, गोगळे फॅमिली, माझी सर्व कटारे फॅमिली, सर्वांचे मला खूप सहकार्य असतं. माझी दोन्ही मुलं इथे काम करतात. डॉक्टर अनिकेत बऱ्यापैकी डी डी एम कार्डिओलॉजी करून आले, मोठा अनुभव घेऊन इथं आले आणि त्यांनी इथं मनापासून सेवा करण्याचा निश्चय केला. तसंच डॉक्टर प्रतीक ज्यांनी एम एस करून शंकर नेत्रालय फेलोशिप करून करून इथं आले. शंकर नेत्रालयाला फेलोशिप केलेला कुठलाच माणूस नगरमध्ये येत नाही. ते पुणा, मुंबई, बँगलोर, दिल्ली असं बघतात. फर्स्ट टाइम पहिला माणूस आहे जो शंकर नेत्रालयाचा फेलोशिप करून इथं आला. आणि बेसिकली कदाचित मला मी तुम्हाला तेच सांगितलं, माहिती नाही काय अशी इच्छा होती इथे येण्याची. एवढं छोटं गाव आहे, पुणे मुंबईसारखं एवढं मोठं फील्ड ओपन असताना इथे येतात आणि सेवा करण्याची तयारी होते मनाची. हे देवच ठरवतो आणि तो आपल्याला बुद्धी देतो, त्याप्रमाणे आपण करत राहायचं, असं सगळं आहे. मी सर्वांचे आणि देवाचे आणि आनंदऋषी महाराजांचे, आदर्श ऋषीजी महाराज सर्वांचे मनापासून आभार मानतो. ही संधी आम्हाला दिली.
या शिबिरात एकशे दहा बालकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. दर शनिवारी मोफत ओपीडी सेवा दिली जात असून दर महिन्याला होणाऱ्या बालरोग तपासणी शिबिराचं आयोजन केलं जातं. याचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार प्रकाश छल्लानी यांनी मानले. Mahanagar news desk, Ahmednagar.